बदलापूर येथील शाळेतील लैंगिक अत्याचाराचं प्रकरण राज्यात गाजत असतानाच Akola जिल्ह्यातील काजीखेड इथं जिल्हा परिषदेच्या शिक्षकानं सहा मुलींचा लैंगिक छळ केल्याची संतापजनक घटना आता उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. हा शिक्षक वर्ग आठवीच्या मुलींना अश्लील व्हिडिओ दाखवत होता. गेल्या चार महिन्यांपासून शाळेतील शिकणाऱ्या मुलींचा छळ करत होता. पीडित विद्यार्थिनीने याबाबत पालकांना सांगितल्यानंतर प्रमोदचे विकृत कृत्य उघडकीस आलंय. पालकांनी उरळ पोलिसांकडे धाव घेत शिक्षकाविरोधात तक्रार दाखल केली. या प्रकरणी उरळ पोलिसांनी शिक्षकाच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. सहा अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ त्याने केलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी जय. जय, नेमकं काय घडलंय?
निश्चितच बदलापूरच्या शाळेत जे घडलं, त्यानंतर पुण्याच्या शाळेत घडलं आणि त्यानंतर आज अकोल्यातही त्याच प्रकारची घटना घडलेली आहे. एका सत्तेचाळीस वर्षीय शिक्षकानं, जिल्हा परिषदेचा शिक्षक आहे, त्यांनी सहा मुलींचा लैंगिक छळ केल्याची संतापजनक घटना आज उघडकीस आली आहे. आणि आज संध्याकाळी या आरोपी शिक्षक विरुद्ध तीनशे चौपन्न अर्थातच हातवारे करणं, हात लावणं या प्रकारचे जे गुन्हे आहेत या प्रकारचे गुन्हे त्याच्यावर लावण्यात आलेले आहे. आणि हा वर-, हा शिक्षक जो आहे त्या आठवीच्या ज्या मुली आहेत त्यांना अश्लील व्हिडिओ दाखवत होता, त्यांना अश्लील रीत्या स्पर्श करत होता. अशा हा या सर्व जो प्रकार जो आहे गेल्या चार पाच महिन्यापासून सुरू होता. मात्र आज जे मुली आहेत त्यांनी त्यांच्या घरच्यांनी ही सर्व गोष्ट आज सांगितली आणि त्यानंतर पालकांनी पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलिसांनीही आज सुद्धा कोणतीही कोणताही विलंब न करता शिक्षकाला त्वरित ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तक्रार दाखल केलेली आहे. आणि आता पोलिसांची जे पुढची प्रक्रिया आहे ते सुरू आहे आणि शिक्षक जे आहे सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे.
निश्चित धन्यवाद जयेश ताजे अपडेट देण्यासाठी. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय.
Zee twenty-four Taas.